सेना, Agri Sena, अधिकृत बांधकामाला पाठीशी घालणाऱ्या सहाय्यक आयुक्तांचा निषेध असो.
की तुम्ही कारवाई करा. त्याच्यानंतर त्यांनी त्यांना नोटीस दिली शेवटची अठ्ठावीस तारखेची. तुम्ही लोक गरिबांची घरं तोडता, मग जे अनधिकृत बांधकाम आहे, एक एक माणूस तुम्हाला प्रायोरिटी एका माणसाला देणार की तुम्ही हे जे टॅक्स होल्डर आहेत त्या लोकांना तुम्ही प्रायोरिटी प्रायोरिटी देणार? कोणाला प्रायोरिटी देणार? होईल, होईल पण
कारवाई होईल नाही, कारवाई होईल नाही. ऐका ऐका ऐका, सहा महिने झाले. अगर तुम्ही लिगल नोटीस त्यांना पाठवले, सत्तावीस तारीख तुमची लास्ट डेट होती, तुम्हाला अठ्ठावीस तारखेला कारवाई करायची होती, मग तुम्ही का केली नाहीये? का कारवाई? याचं उत्तर द्या ना तुम्ही आम्हाला. याचा अर्थ तुम्ही त्यांना पाठीशी घालता, पाठीशीच घालतात ना.
सगळ्यात महत्वाचं असं आहे की तुम्हाला पत्र दिल्यानंतर तुमचे आई- सहाय्यक आयुक्त इथे हजर पाहिजे होते, ते कुठे गेले?
आज सहा महिने झाले प्रोसिजर चालू आहे, का नाही आले ते?
का नाही आले ते?
मीटिंग हो ऐका, सहा महिने झाले आम्ही मीटिंगच ऐकतोय, मग आम्हाला माहित नाही.
मीटिंग कसली? मीटिंग मग सहा महिने झाले आम्ही लोक हे मागतोय, मागणी आमची आहे.
जिथपर्यंत तुम्ही कारवाई करत नाही तिथपर्यंत आम्ही इकडून हटणार नाही.
जातो आणि आणि ज्या बाजूला जी शेड आहे तिथे तोडली होती त्याची ऑलरेडी आणि तिथे तोडलेल्या त्या जागेत परत त्यांनी पत्रे उभे केलेले. आणि आता ते काही महिन्यापूर्वी त्या तिकडे एकाला शीख लागून एक बाई गँगरिंगने पण मेली, ते पॉयझन होऊन. मग ह्या गोष्टीचं पण दखल घे.
असं ते आश्वासन देत तुम्हाला मान्य आहे का?
हा प्रकार करूच नका, कारण याच्या अगोदर आता नोटीस निघाली आहे, म्हणजे याच्या अगोदरच्या अधिकाऱ्यांनी बघून गेलेले आहेत.
नाही ना साहेब.
कॉल करके एक बार आप यहाँ पर आए हो तो कुछ तो इनका कुछ डिसीजन तो दोगे सर?
सर, आमचं बोल बोल बोलणं झालं आहे साहेब, विरारला आहे, कामासाठी गेले.
अरे तो सर कहीं पे भी हो, कॉल पे तो बात हो सकती है ना.
आता फोन करूनच आम्ही आले.
Top ten Maharashtra news channel मधून मी दीपक कोटेकर आणि यावेळेला मी उपस्थित आहे Vasai Virar शहर महानगरपालिकेच्या डी विभागामध्ये. गेल्या काही दिवसांपासून ही लोक या ठिकाणी बसलेले आहेत. आता ही लोक या ठिकाणी का बसलेत, कशासाठी बसलेत? कारण गेल्या काही दिवसांपासून ही लोक एका बिल्डर विरोधात लढा देतात आणि तो बिल्डर दुसरा तिसरा कोणी नसून विजयनगरचा गफ्फार शेख नावाचा हा व्यक्ती आहे. या व्यक्तीने त्या ठिकाणी अनधिकृतपणे अतिक्रमण केलेलं आहे. गणपतीच्या ज्या वेळेला मंडळाला तो कार्यक्रम सुरू असतो, विरोध करत असतो, कुठे ना कुठेतरी नाहक त्रास या रहिवाशांना त्याच्यामुळे होत असतो. कुठे ना कुठेतरी Agri Sena आता यांच्या मदतीला धावलेली आहे, पत्रव्यवहार केलेला आहे. एवढंच नाही तर वरिष्ठांनी तोडक कारवाईचे आदेश देखील दिलेले आहेत. सुरुवातीला याचा चार्ज मनाली शिंदे यांच्याकडे होता आणि आता निलेश म्हात्रे यांच्याकडे आहे. एवढे दिवस प्रेमाने काम करून सुद्धा कुठे दखल न घेतल्यामुळे आज या ठिकाणी या लोकांनी एक आंदोलन पुकारलेलं आहे. जाणून घेऊया नेमका सगळा काय विषय आहे. ताई, काय विषय आहे, कशासाठी तुम्ही इथे बसलाय?
आम्ही इथे ते अनधिकृत बांधकाम बांधकाम आहे ते तोडायसाठी तोडण्यासाठी इथे आलेलो आहोत सर्वजण. कारण का आज सहा महिने झाले पण अजिबात त्याच्यावर आम्ही दहा वेळा इकडे येतोय पण ते लोक दखल घेत नाहीये. आणि त्या मनाली शिंदे होत्या पहिल्या, त्यांनी तर अजिबातच दखल घेतली नाहीये. मग त्यासाठी हे बांधकाम त्या लोकांनी तोडावं. आज आम्ही किती वर्ष, वीस वर्ष आज ते झगडतोय आम्ही तिकडे.
येण्या जाण्याच्या रस्त्यावर त्या लोकांनी पूर्ण टेम्पो ठेवलाय, टेम्पो दोन दोन टेम्पो, परत हातगाडी ठेवले, परत तिथे एवढी घाण केलाय, कचऱ्याचा डब्बा वगैरे सर्व घाण करून ठेवलेला आहे त्या लोकांनी. त्या पाय ते तोडायलाच पाहिजे सर्व. आमचा रस्ता क्लिअर होता, रस्ता क्लिअर करून द्या आम्हाला, बस एवढंच आमचं म्हणणं आहे.
मग आता
आणि जर बाजूची बिल्डिंग आहे त्याच्यामधून जर मैत जरी आणायचं झाला तरी वरती उचलून आणायला लागते, एवढीशी गल्ली ठेवले त्या लोकांनी, ते वरती उचलून पत्रे लावले सर्व त्यांनी. तिथे पहिले चाळी होत्या आणि आता तिथे त्या लोकांनी बिल्डिंग त्यांनी बिल्डिंग बांधली होती चाळीवाल्यांच्या यांनी, तिथे तोडून टाकली त्यांनी आणि तिथे आपलं सर्व रेती कामाचं सर्व सामान तिथे ठेवलेलं आहे. ते
आता कधीपर्यंत तुम्ही इथे बसणार?
जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत.
काय म्हणजे नेमकं सगळा एक एक माणूस तुमच्या इतक्या लोकांना त्रास देतोय, तिकडचे स्थानिक नगरसेवक कोण तुम्हाला मदत नाही करत?
आणि नगरसेवक वगैरे बऱ्याच वेळा तिकडे येऊन गेले, पण त्यांनी काय नाही. पण ही Agri Sena आल्यापासून म्हणजे ती गती मिळाली या, या ज्या कार्याला. आणि आता अ, म्हणजे हे लेटर वगैरे काढलं होतं, त्यानंतर यांनी काय लक्ष दिलं नाही, तरी पण आता पाठपुरावा करतायत.
तुमची मागणी आता जी आहे ती रास्त मागणी आहे.
मागणी मागणी हीच आहे की आमच्या ज्या रस्त्यात आता जे नको असलेले त्यांनी टेम्पो मुद्दाम त्रास देण्यासाठी जे भंगार ठेवलेलं आहे ते साफ करून, आणि ते जेणेकरून आता ते ठेवल्यामुळे आता रोगराई पसरण्याची शक्यता आहे, कारण तिकडे कचऱ्याचा डबा असतो, रोज कचरे कचरा तिकडे टाकला जातो. आणि आणि ज्या बाजूला जी शेड आहे ती जे तोडली होती त्याची ऑलरेडी, आणि तिथे तोडलेल्या त्या जागेत परत त्यांनी पत्रे उभे केलेले. आणि आता ते काही महिन्यापूर्वी त्या तिकडे एकाला शीख लागून एक बाई गँगरिंगनी पण मेली, ते पॉयझन होऊन. मग ह्या गोष्टीचं पण दखल घेतली नाही, कारण असं काही आता बरेच जण डायबिटीज पेशंट वगैरे त्या बिल्डिंगमध्ये, परत असं काही अपघात होऊ नये यासाठी खरोखर नगरपालिकेने लक्ष द्यायला हवं.
खरंच नगरपालिकेने लक्ष दिलं पाहिजे. जाणून घ्या आपल्यासोबत त्यावेळेला रुपाली संदेश पवार आहे. रुपाली मॅडम, काय मागण्या आहेत तुमच्या आणि कधीपर्यंत तुम्ही इथे बसणार?
आमच्या मागण्या आज आम्ही सहा महिने झाले मांडतोय मागण्या. मनाली शिंदे मॅडम असताना सुद्धा आम्ही तीन तास पर्यंत त्यांच्याशी मिटिंग घेतलेली. मिटिंग घेऊन त्यांनी सहा महिन्यानंतर कुठेतरी आता गेल्या महिन्यात वीस तारखेला नोटीस पाठवलेली समोर गफार शेख यांना. नोटीस पाठवून सत्तावीस तारखेची लास्ट, सत्तावीस तारखे सात सात दिवसाचा टायमिंग दिलेला त्याला. अठ्ठावीस तारखेला कारवाई करायची होती. त्याच्यानंतर मनाली शिंदे मॅडमची ट्रान्सफर झाली की केली हे आपल्याला माहिती नाहीये, कारण का त्याच्या पण त्यांनी हे काम करायला नोटीस पाठवायला सुद्धा सहा महिने त्यांनी घेतले.
असं म्हटलं जातं, सूत्रांकडून अशी माहिती आहे की गफ्फार शेख जे आहेत त्यांचे भाई ठाकूरांशी चांगले संबंध असल्यामुळे कुठे ना कुठेतरी भीतीपोटी ही कारवाई थांबवली
असू शकते, त्याच्यामुळेच तर हे लोक कारवाईला येत नाहीये. नोटीस पाठवून ह्यांच्या नगरपालिकेची त्या समोरच्याला नोटीस येऊन सात दिवसाचा पिरियड देऊन सात दिवसाचे सव्वीस सत्तावीस तारखेला सात दिवस झाले, अठ्ठावीस तारखेला नगरपालिकेचं काम आहे की कारवाई करायला यायचं. अठ्ठावीस तारखेपासून आजची तारीख ही आठ तारीख झालेली आहे, तरी पण कारवाईला येत नाही. म्हणजे ह्याचा अर्थ तर हेच आहे ना की त्यांना ह्यांना कोणाचा तरी दबाव असेल म्हणून हे लोक येत नाहीये.
मग आता तुमची तुम्ही कधीपर्यंत इथे बसणार?
जिथपर्यंत ते कारवाईला येत नाही तिथपर्यंत आम्ही उठणार नाही. कारवाईला आमच्या जोडीलाच त्यांना यायला लागेल कारवाई करायला. ते आज येऊ उद्या येऊ परवा येऊ, आम्ही असेच बसून राहणार इकडे, तिथपर्यंत आम्ही हलणार नाहीये.
आपण जर पाहिलं
जिंदाबाद!
जिंदाबाद.
आपण जर पाहिलं एकंदरीत प्रकार काय तो आपल्याला कळला असेल. आता नगरपालिकेला एक माणूस की असंख्य लोक, विचार करण्यासारखी गोष्ट आहे की इतके दिवस पत्रव्यवहार करून सुद्धा, वरिष्ठांचा आदेश येऊन सुद्धा सहाय्यक आयुक्त कारवाई करत का नाहीत, याच्या मागचं नेमकं काय कारण आहे हे शोधून काढलं पाहिजे. आणि जोपर्यंत कारवाई होणार नाही तोपर्यंत ही लोक या ठिकाणी बसून राहणार. आता ह्या स्त्रिया घरचं सगळं काम सोडून या ठिकाणी बसल्यात, याचा अर्थ कुठे ना कुठेतरी यांना नाक त्रास होतोय आणि कुठे ना कुठेतरी प्रशासनाने याची दखल घ्यावी. Top ten Maharashtra news, Vasai Virar.